नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत, तर वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. चला तर मग, त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जे जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, तर ही जी जाहिरात आहे, पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद भारत. तर पहा, Pre Primary School Accreditation Council of India अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यासाठी कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खालून एकूण खालील एकूण एक हजार पाचशे नऊ पदासाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर पहा, खूप मोठी संख्या आहे एक हजार पाचशे नऊ आणि ही जी जाहिरात आहे हे लोकमत पेपरमध्ये आलेलं आहे. तर पहा, ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. त्यासाठी आता आपण यासाठी पोस्ट कुठल्या कुठल्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर पहा, पदाचे नाव विशेष अधि विशेष कार्यकारी अधिकारी. तर शैक्षणिक अर्हता जी आहे यासाठी तर तुम्हाला पदव्युत्तर लागणार आहे. वेतनश्रेणी जी आहे पन्नास ते पंच्याहत्तर हजार तुम्हाला इतकं तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. त्याचबरोबर नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. एकूण पदे तीन पदे आहेत एकूण. तर यासाठी तर पहा, नेक्स्ट पोस्ट आहे नोडल अधिकारी, प्रत्येक विभागासाठी एक आहे. तर यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता जे आहे ते पदवीधर तुम्हाला लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला वेतनश्रेणी जे आहे ते पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार तुम्हाला नियमाप्रमाणे अधिक भत्ता असणार आहे आणि एकूण पदाची संख्या ही नऊ पोस्ट आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे पण जिल्हा विस्तार अधिकारी, प्रत्येक जिल्ह्यात एक आहे. त्यासाठी तुम्हाला पदवीधर तुम्हाला इथं पाहिजे शैक्षणिक अर्हता. इथे तुम्हाला अठ्ठावीस हजार ते तीस हजार इतकं तुम्हाला नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता छत्तीस तुम्हाला इथे एकूण पदे छत्तीस आहे. त्यानंतरचं पद आहे जिल्हा उपविस्तार अधिकारी. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक तुम्हाला लागणार आहे. पदवीधर तुम्हाला इथं मागितलेलं आहे उपविस्तार अधिकारीसाठी. यासाठी तुम्हाला बावीस हजार ते पंचवीस हजार इतकं तुम्हाला वेतन असणार आहे आणि नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता असणार आहे आणि पोस्टची जी संख्या आहे ते छत्तीस एवढी आहे. त्यानंतरचा पोस्ट आहे तालुका विस्तार अधिकारी. यासाठी तुम्हाला प्रत्येक तालुक्यात एक तुम्हाला इथं लागणार आहे आणि तुम्हाला इथं बारावी प्लस तुमचं ग्रॅज्युएशन इथं मागितलेलं आहे. यासाठी तुम्ही बारावी आणि पदवीधर पाहिजे. यासाठी तुम्हाला वीस हजार ते बावीस हजार तुम्हाला मानधन भेटणार आहे आणि तीनशे पन्नास एवढी संख्या आहे. तालुका विस्तार अधिकारीसाठी तुम्हाला इथं तीनशे पन्नास एवढी संख्या आहे, खूप मोठी संख्या आहे. तुम्ही जर इथं पात्र आहात तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, कारण पेमेंट वगैरे चांगलं आहे. त्याचे नंतरचे जे पोस्ट आहे ते तालुका उपविस्तार अधिकारी आहे. प्रत्येक तालुक्यात एक आहे. बारावी पास पाहिजे तुम्ही, फक्त बारावी पास पाहिजे तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. पहा, इथं पंधरा हजार ते अठरा हजार तुम्हाला वेतन मिळणार आहे. नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता असणार आहे आणि पदाची संख्या आहे तीनशे पन्नास एवढी संख्या आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज इथं तुम्हाला संख्या समोर आपण जाणून घेऊयाच. तर पहा, त्यानंतरची जी पोस्ट आहे ती महिला सल्लागार, प्रत्येक तालुक्यात एक असणार आहे. बारावी पास पाहिजे. अठरा हजार ते वीस हजार तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. नियमाप्रमाणे तुम्हाला अधिक महागाई भत्ता भेटणार आहे. तीनशे पन्नास एवढी तुम्हाला इथं पोस्टची संख्या आहे. संख्या खूप मोठी आहे. बारावी पासवर तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता आणि पेमेंटसुद्धा चांगला आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे पहा, सामाजिक अधिकारी. तर तुम्हाला इथं प्रत्येक तालुक्यात एक लागणार आहे. इथं तुम्हाला तुमचं पदवीधर एम एस डब्ल्यू असायला पाहिजे. तर तुम्हाला इथं एम एस डब्ल्यू मागितलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं वेतन श्रेणी जे आहे, म्हणजेच तुम्हाला इथं मानधन जे भेटणार आहे ते तुम्हाला तेरा हजार ते अठरा हजार तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे आणि नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्तासुद्धा भेटणार आहे. आणि इथं पोस्टची संख्या जी आहे ती खूप चांगली आहे. तीनशे पन्नास एवढी पोस्टची संख्या आहे. त्यानंतरचं पहा, शहर विस्तार अधिकारी. इथे तुम्हाला मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नागपूर इथे तुम्हाला पदवीधर, तर तुमचं इथं एज्युकेशन जे आहे शहर विस्तार अधिकारीसाठी, तर इथे तुम्हाला पदवीधर मागितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला बावीस ते पंचवीस हजार तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे आणि नियमाप्रमाणे तुम्हाला अधिक महागाई भत्ता तुम्हाला भेटणार आहे. यासाठी तुम्हाला पोस्टची पोस्ट पोस्टची जी संख्या आहे ते पंचवीस एवढी आहे. तर इथंसुद्धा खूप चांगलं आहे. पहा काय म्हटलेलं आहे, तर प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या वरील पदाच्या सविस्तर तपशील तुम्हाला W W W dot pre school council dot com संकेतस्थळावर उपलब्ध करून दे देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला इथं सविस्तर जे तुम्हाला पाहायचं असेल तर या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊ शकता. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे इथं, तर परीक्षा दिनांक याबाबत माहिती जी आहे W W W dot pre school council dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर तुमचं इथं एक्झाम होणार आहे, त्यासाठी तुम्हाला कुठल्या सब्जेक्टची तयारी करायची आहे ते आपण समोर पाहूया. समोर दिलेलं आहे. तर पहा, इथं तुमची एक्झाम होणार आहे. तसेच उमेदवाराच्या प्रवेशपत्राद्वारे सुद्धा तुम्हाला इथं कळविण्यात येईल तुमची परीक्षा दिनांक काय आहे. त्यानंतर पहा, प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहे. तर तुम्हाला इथं ऑनलाईन प्रकारे तुम्हाला इथं अर्ज मागवण्यात आलेला आहे. जाहिरातीची माहिती पहा, pre school council dot com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यानंतर पहा, पदाच्या निवडीसाठी कार्यपद्धती, आवश्यक कागदपत्रे तसेच महत्त्वाच्या अटी व शर्ती. वरील पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. वरील पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराच्या वयोमर्यादा जी आहे अठरा ते अडतीस वर्ष तुम्हाला पर्यंत पाहिजे. तर तुमचं जे पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराच्या वयोमर्यादा जे दिलेली आहे ते अठरा ते अडतीस वर्षपर्यंत पाहिजे. उमेदवारांना परीक्षा व मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ठीक आहे. तर उमेदवारांना इथं परीक्षा व मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. परीक्षेसाठी तुम्हाला नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर दिलेले वेळ वेळेपूर्वी एक तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. तर तुम्हाला इथं परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला एक तास अगोदर तिथं उपस्थित राहायचं आहे. लेखी परीक्षा ही तुमची ऑनलाईन किंवा ऑफलाईन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास मुलाखत देणे अनिवार्य आहे. तर ठीक आहे, तुम्हाला इथं ऑनलाईनसुद्धा होऊ शकते किंवा ऑफलाईनसुद्धा इथं परीक्षा होऊ शकते. तर आणि तुम्हाला इथं मुलाखतसुद्धा द्यायची आहे. वेतन श्रेणीनुसार पदभार देण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे इथं. सदर भरती प्रक्रिया राज्यस्तरावर एकत्रितरित्या राबविली जात असली तरी पदाची भरती यादी तयार करताना प्रत्येक जिल्हा व तालुक्याची स्वतंत्र यादी जाहीर केल्या जाईल. ठीक आहे. प्रत्येक जिल्हा आणि प्रत्येक तालुक्यानुसार तुम्हाला इथं स्वतंत्र यादी जाहीर करण्यात येणार आहे, जरी राज्यस्तरावर एकत्रितरित्या राबवली जात असली तरी. ठीक आहे. तर ही जी भरती आहे प्रत्येक जिल्ह्यावाईज आणि तालुक्यावाईज असणार आहे. उमेदवारांना मिळालेले गुण व त्यांनी अर्ज केलेला जिल्हा, ठीक आहे, त्यांचे गुण, त्यांनी अर्ज केलेला जिल्हा जे आहे तालुका करता करताच विचारात घेतले जाईल. ठीक आहे. त्यांचा अन्य जिल्हा निवड यादीशी कोणताही संबंध असणार नाही. ठीक आहे. तर तुम्हाला इथं फॉर्म भरताना तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला तुम्हाला जिल्हा कोणता निवडायचा आहे ते डिसिजन घेऊनच तुम्ही ते जिल्हा किंवा तालुका सिलेक्ट करा. कारण त्या जिल्ह्यामध्ये जर तुमचा नंबर आला किंवा तुमचे मार्क्स जास्त असतील तर तुम्हाला तिथं घेतले जातील. पण जर तुमचे मार्क्स कमी असतील, म्हणजे ज्याचे ज्याच्या त्याच्या जिल्ह्यानुसार तुमचे इथं तुम्हाला गणल्या जाईल आणि तुमचे मार्क्स त्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार ठरवले जाईल. तर पहा, व्यवस्थित तुम्ही जिल्हा निवडा, वॅकन्सी पहा किती आहेत काय नाही आणि त्याबद्दल तुम्ही तुम्ही नंतर तिथं फॉर्म फिल करू शकता. तर पहा, नंतर काय म्हटले, अंतिम निवड यादीतील पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विहित प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती, ठीक आहे, साक्षांकित प्रती पाहिजे. मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे मुलाखतीच्या वेळी तुम्हाला तपासण्यात येईल. तर तुमचे तिथं काही झेरॉक्स लागणार आहेत, तुमचे तिथं झेरॉक्स लागणार आहेत अटेस्टेड केलेले आणि आधारे कागदपत्र वगैरे लागणार आहे. तपासणीच्या वेळेस तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस ते तुमचे पाहिले जातील. त्यानंतर आहे प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे उपलब्ध करून देण्या उमेदवारांना बंधनकारक राहील. ठीक आहे, प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे उपलब्ध करून देण्याचं बंधनकारक आहे. प्रमाणपत्रे खोटे किंवा चुकीचे आढळल्यास संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. ठीक आहे, तर शैक्षणिक अर्हता जे आहे ते तुम्ही त्या जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते आपण पाहूया. तर आता आपण परीक्षेचे स्वरूप पाहूया, त्यानंतर आपण शेवटी आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया शैक्षणिक अर्हता वगैरे. तर पहा, इथं तुम्हाला मराठी किंवा हिंदी दोघातून एक पाहिजे आणि याला तुम्हाला म्हणजे तुमचे सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे इथं एक्झामसाठी, मराठी किंवा हिंदी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे चार सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. एकूण जे गुण आहे ते दोनशे गुण असणार आहे, शंभर शंभर प्रश्न असणार आहेत. यासाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न मराठी किंवा हिंदीचे असणार आहे, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न असणार आहे, सामान्य ज्ञानचे पंचवीस असणार आहे, बौद्धिक चाचणी व अंकगणितचे पंचवीस असणार आहे आणि सगळ्यांना पन्नास पन्नास गुण असणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे पहा, परीक्षा ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपातील असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण असतील. वरील सर्व पदाकरिता मौखिक मुलाखती घेण्यात येणार आहे आणि संपूर्ण माहिती परीक्षेच्या निकालानंतर W W W dot pre school council dot com या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. सदरील परीक्षेत नकारात्मक गुण प्रणाली लागू असेल. तर पहा, इथं महत्त्वाचं काय आहे, तुमची एक्झाम तर आहे, प्रत्येकाला दोन एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे, पण इथं तुम्हाला निगेटिव्ह मार्क असणार आहे. तर निगेटिव्ह सिस्टीम आहे. तर पहा, पेपर तपासणीमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असेल. प्रत्येक चुकीच्या उत्तरावर पंचवीस टक् म्हणजे पंचवीस टक्के मार्क कमी होईल, म्हणजे पंचवीस पॉईंट झिरो पॉईंट पंचवीस मार्क तुमचे कमी होईल. ठीक आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही एक्झाम देताना प्रश्न हे व्यवस्थित राऊंड करू करा, तुमचं थोडंसं डोकं लावून, कारण इथं निगेटिव्ह सिस्टीम आहे, प्रत्येकाला तुम्ही गोल करत फिरणार नाही याची दक्षता घ्या. त्यानंतर पहा, प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत उमेदवारास काही हरकत असल्यास परीक्षेच्या समाप्ती दिनांकापासून सात दिवसाच्या आत प्राप्त असलेल्या हरकती विचारात घेण्यात येईल. ठीक आहे, यानंतर पहा काय म्हटलेलं आहे, परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेतल्यास प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जातील. सर्व प्र पदाच्या त्यांच्या पात्रतेनुसार प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, त्यांची काठिण्य पात्रता तपासण्यात घेऊन साम समानीकरण करणे, म्हणजे इथे तुम्हाला नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, इथे तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. सर्व परीक्षेसाठी यांचे बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, तर तुमचे जे प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जातील ऑफलाईन पद्धतीने परीक्षा ही, आणि सर्व पदाच्या त्यांच्या पात्रतेनुसार प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्यांची काठिण्य पात्रता तपासण्यास घेऊन त्याचे सामान्यीकरण नॉर्मलायझेशन इथं होणार आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे पहा, अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीने स्वीकारण्यात येतं. तुमचे इथं ऑफलाईन अर्ज नाही आहे, एक्झाम होऊ शकते कदाचित, पण इथे तुमचे अर्ज जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच करत करायचं आहे. तर कुठे जाऊन करायचं कराय करायचं आहे तुम्हाला, तर pre school council dot com या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायचं आहे. त्यानंतर पहा, अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेण्यात जाणार नाही. अर्ज भरण्याची परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख संगणकामार्फत निश्चित केल्या असल्याने पेमेंट गेटवे दिलेल्या तारखेला व वेळेला बंद बंद होणार आहे. त्यामुळे परीक्षार्थी उमेदवारांनी मुदतीच्या आत तुम्हाला अर्ज परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. जिल्हा केंद्र निवड, तर तुम्हाला इथं भ पहा महत्त्वाचं काय आहे, तर अर्ज सादर करताना तुम्हाला जिल्हा परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक असणार आहे. तर जिल्हा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. जिल्हा केंद्र निवडीची प्रक्रिया पूर्ण न केल्यास उमेदवाराने अर्जामध्ये दिलेल्या कायमस्वरूपी रहिवास पत्त्या आधारे तुम्हाला संबंधित जिल्हा केंद्रावर किंवा नजीकच्या जिल्हा केंद्रावर प्रवेशपत्र देण्यात येईल. याबाबत कौन्सिलचे त्या त्या वेळेचे धोरण निर्णय अंतिम राहील. तर आता तुम्हाला इथं जाणून घेऊया की फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क किती आकारली आहे. पहा, तर लेखी परीक्षा शुल्क फी जी आहे व परीक्षा शुल्काचा भरणा, तर तुम्हाला इथं सर्वसाधारणसाठी सातशे पन्नास रुपये इथं आहे. तर तुम्हाला इथं फीस साडेसातशे रुपये दिलेली आहे सर्व उमेदवारासाठी. असं नाही की कॅटेगरी वाईज वेगळे आहे, ओपनचे वेगळे आहे, ओबीसीचे वेगळे आहे, तसं काही दिलेलं नाही. इथं सर्व उमेदवारांसाठी एकच दिलेली आहे सातशे पन्नास रुपये. ठीक आहे. तर हे लेखी परीक्षेसाठी तुम्हाला परीक्षा शुल्क आकारण्यात आलेलं आहे आणि परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस अतिरिक्त असतील. ठीक आहे. तर परीक्षा शुल्क जे आहे हे तुमचं नॉन रिफंडेबल असेल. काही कारणास्तव जर तिथं परीक्षा रिजेक्ट झाली तर तुम्हाला इथं पैसे परत मिळणार नाही, हे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करू नये. ठीक आहे. इथे सरळ सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला एकापेक्षा जास्त जाहिरातमध्ये दिलेल्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा नाही आहे. कारण काय आहे पहा, तर प्रत्येक जिल्ह्यासाठी परीक्षा ही एकाच वेळेस होणार आहे. प्रत्येक पदासाठी ही जी परीक्षा आहे तर एकच वेळेस होणार आहे. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या पोस्टसाठी अर्ज करू नका. तुम्ही एकच पोस्ट निवडा आणि तिथेच एक्झाम तुमची एका दिवशी असणार आहे, हे सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, परीक्षा शुल्काचा भरणा खालील पद्धतीने करता येईल. म्हणजे कसं, तर ऑनलाईन परीक्षा फॉर्म सबमिट केल्यानंतर परीक्षा शुल्क ही ऑनलाईन पेमेंट गेटवे गेटवेच्या माध्यमातून credit card, debit card, net banking किंवा यू पी आयद्वारे अदा करण्यात येईल. परीक्षा शुल्काचा भरणा करताना बँक खात्यातून परीक्षा शुल्काची रक्कमेची वजावट झाल्यानंतर परीक्षा शुल्काचा भरणा यशस्वीपणे झाला असल्याचा संदेश ऑनलाईन प्रणालीच्या द्वारे, अर्ज प्रणालीच्या द्वारे पृष्ठावर प्रदर्शित झाल्याशिवाय व परीक्षा शुल्काची पावती तयार झाल्याशिवाय संकेतस्थळावरील संबंधित पृष्ठावरून आणि अथवा खात्यातून लॉग आउट होऊ नये, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला. परीक्षा शुल्काचा भरणा केल्यानंतर उमेदवाराला त्याच्या प्रोफाईलमध्ये परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाला आहे किंवा कसे याचे अवगत होईल, म्हणजे स्टेटस. खात्यातून लॉग आउट होण्यापूर्वी परीक्षा शुल्क यशस्वीपणे भरले असल्याबाबत बँकेकडून व्यवहार झाला असल्या खात्री करण्याची जबाबदारी उमेदवाराची आहे. परीक्षा शुल्काचा भरणा यशस्वी न झाल्यास पुन्हा शुल्क भरण्याची कार्यवाही प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने विहित दिनांक वेळेपूर्वीच करणे आवश्यक आहे. त्यामुळे कारणास्तव तुम्हाला व्यवहार अयशस्वी ठरवण्यात तक्रारीची दखल घेतली जाणार नाही. ठीक आहे. तर इथं आपण डिटेलमध्ये आता अर्ज सादर करण्याची प्रक्रिया कालावधी आपण पाहूया. डेट काय आहे इथं काय म्हटलं आहे पाहूया. अर्ज सादर करण्याचे जो कालावधी जो दिलेला आहे ते तुमच्यासाठी पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून ते एकवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला इथं रात्री बारापर्यंत तुम्हाला इथं वेळ दिलेला आहे. पाच ऑक्टोंबरपासून ते एकवीस ऑक्टोंबरपर्यंत तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा आणि अंतिम जो दिनांक आहे एकवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला रात्री बारापर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी, मुलाखत दिनांक व कालावधी हे प्रीस्कूल कौन्सिल डॉट कॉम इथं तुम्हाला कळण्यात येईल. ठीक आहे. तर याबद्दल जे आहे परीक्षा प्रवेश दिलेला आहे पहा, ऑनलाईन अर्ज प्रणाली, तर हे आपण पाहिलेलं आहे. तर इथं तुम्हाला व्यवस्थित तीन दिवस अगोदर प्रवेशपत्र तुम्हाला प्राप्त न झाल्यास अर्ज सादर केल्याचा पुरावासह आमच्या कार्यालय या ईमेलवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ठीक आहे. म्हणजे preschool council dot info at the rate हे तुम्ही पाहून घ्या. आणि परीक्षेच्या स्वतःचा ओळखीचा पुर पुराव्यासाठी स्वतःचे Aadhaar card, election card, passport, PAN card किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणते एक मूळ प्रम ओळखपत्र तसेच मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. तर तुम्हाला तिथं I D तुमचं स सोबत ठेवायचं आहे, म्हणजे Aadhaar card, election card, passport, PAN card, driving licence यापैकी कोणतं पण एक. ठीक आहे. त्यानंतर पहा, आधार कार्डच्या ऐवजी भारतीय विशेष प्राधि म्हणजे तुम्हाला डाउनलोड केले आधार तुम्हाला रंगीत प्रिंटमध्ये डाउनलोड केले असल्यास वैध मानण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे आधार कार्ड. तर नावामध्ये जर तुमचा बदल झाले असला, विवाह बंधन म्हणजे काही, तर त्याच्यासाठी तुम्हाला इथं नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला, त्याची छायांकित प्रत सादर करणे आवश्यक राहील. ठीक आहे. परीक्षेचा प्रवेश पहा, तर एक तास अगोदर तुम्हाला तिथं केंद्रावर हजर राहायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण इथं तुम्ही मुलाखत पहा. लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारास मुलाखतीसाठी पात्र ठरवण्यात येईल. ठीक आहे. आणि मुलाखतीचा दिनांक, वेळ मुलाखत घेण्याच्या दहा दिवसा अगोदर उमेदवाराला भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक किंवा ईमेल I डीवरती लघु सं संदेशाद्वारे देण्यात येईल. ठीक आहे. जर तुमचं इथं मुलाखतीसाठी दिनांक, वेळ हे सगळ्या गोष्टी तुम्हाला दहा दिवस अगोदरच मुलाखत घ्यायच्या आधीच तुम्हाला मोबाईलवर सांगण्यात येईल. त्यानंतर महत्त्वाची सूचना इथं दिलेली आहे, ते तुम्ही स्क्रीनशॉट कर काढून घेऊ शकता किंवा पाहू शकता. तर ही जे सगळ्या गोष्टी आहेत, तर यासाठी <clears throat> सगळे जे अधिकार आहे संयोजकाकडे राहणार राहणार आहे, संयोजकाकडे राखीव असेल. तर यासाठी आपण आता पहा, इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. विशेष कार्यकारी अधिकारीसाठी एकूण संख्या तीन आहे. वेतन श्रेणी पन्नास पंच्याहत्तर हजार आहे आणि शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतील पदवी तसेच पदव्युत्तर धारण करणे असावे आहे दिलेलं आहे. आणि पहा, मुंबई, ठाणे, कोल्हापूर इथं तुमचे एक पोस्ट असणार आहे. कार्यक्षेत्राचे जिल्हे इथं दिलेले आहे. पहा, यासाठी मुंबई सिटी, मुंबई उपनगर, ठाणे, कल्याण, पालघर, रायगड, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर पहा, विभागाचे नाव पहा समोर. पुणे, नाशिक, लातूर यासाठी एक आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर यासाठी एक आहे. इथं जिल्हे दिलेले आहे, त्यामध्ये पहा, सगळे जिल्हे विभागानुसार आहे. तर नोडल अधिकारी इथं नऊ जागा आहे. पस्तीस ते पंचेचाळीस हजार पेमेंट असणार आहे तुम्हाला इथं, म्हणजेच मानधन असणार आहे. दहावी बारावी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या शाखेतून पदवी तुम्हाला इथं मागितलेला आहे नोडल अधिकारीसाठी. तर इथं तुम्हाला नऊ वॅकन्सी आहेत. तर हे जिल्हेवाईज पहा, मुंबईमध्ये एक, ठाणे, कोल्हापूर, पुणे, नाशिक, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर यामध्ये सगळ्यात पटी पदसंख्या ही एक दिलेली आहे. तर जिल्हा विस्तार अधिकारी, जिल्हा विस्तार अधिकारीसाठी तुम्हाला एकूण जी पदसंख्या आहे छत्तीस आहे. वेतन श्रेणी अठ्ठावीस तीसपर्यंत असणार आहे. आणि हे जिल्हा दिलेलं आहे, हे तुम्हाला निवडायचं आहे. पहा, जिल्हा विस्तार अधिकारी म्हणून वॅकन्सी आहे छत्तीस आहे. तर यासाठी एक एक पोस्ट तुमच्या तुमच्या जिल्ह्यानुसार आहे, तर ते तुम्ही जिल्हा निवडा आणि सिलेक्ट करा. तर उपजिल्हा अधिकारी विस्तार अधिकारी छत्तीस पोस्ट आहे. वेतन श्रेणी बावीस पंचवीस असणार आहे. दहावी परीक्षा उत्तीर्ण आणि शा तुम्हाला पदवीधर मागितलेला आहे आणि हे तुमचे जिल्ह्यानुसार तुमचे एक एक पोस्ट आहे. तालुका विस्तार अधिकारी तीनशे पन्नास पोस्ट आहे. पेमेंट वीस ते बावीस असणार आहे आणि जिल्ह्यानुसार तुमचे वॅकन्सी आहेत. पहा, हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपला आपला जिल्हा कोणता आहे ते तुम्ही पाहू शकता. तर कमेंटमध्ये सांगा तुमचा जिल्हा कोणता आहे. त्यानंतर पहा, तालुका उपविस्तार अधिकारी यासाठी तीनशे पन्नास वॅकन्सी आहे आणि पंधरा हजार ते अठरा तुम्हाला इथं पेमेंट मिळणार आहे. आणि हे पोस्ट दिलेले आहे, सगळ्या पोस्ट पहा किती आहे, सगळ्या पदसंख्या. तुमचा जिल्हा कोणता आहे सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगण्यात येईल तुमच्या जिल्ह्यानुसार, तुमच्या याच्यानुसार. तर हे पाऊज करून पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. परभणीचे पहा नऊ आहेत, जालनाचे आठ आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नऊ आहेत, बीड जिल्हा अकरा, लातूर जिल्हा दहा. तर पहा, नांदेडची सोळा जागा आहेत, सिंधुदुर्ग जिल्हा आठ आहे, तर इथं नाशिक जिल्ह्याचे पंधरा आहे. पहा, अमरावती जिल्ह्याचे चौदा आहे, नागपूर चौदा आहे, सातारा जिल्हा अकरा आहे. तर एवढी संख्या आहे ही, ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही पहा. ही जी आहे नेक्स्ट महिला सल्लागार, तर यासाठी एकूण पदसंख्या तीनशे पन्नास आहे.
एकूण वेतनश्रेणी अठरा हजार ते वीस हजार आहे. त्याचबरोबर महागाई भत्ता वगैरे आहे. दहावी बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला इथं फक्त बारावी मागितलेलं आहे. महिलासाठी खूप चांगली संधी चालून आलेली आहे. पेमेंट पहा, खूप च तुमची तर वॅकन्सीसुद्धा खूप चांगली आहे. आपल्या आपल्या जिल्ह्यानुसार पाहून घ्या. सातारा जिल्हा अकरा, सोला सोलापूर जिल्हा अकरा, बीड जिल्हा अकरा, नांदेड जिल्हा सोळा, नाशिकचे पंधरा एवढे वॅकन्सी आहेत. अमरावती चौदा, नागपूर जिल्हा चौदा. त्यानंतरचं पोस्ट आहे पहा, सामाजिक अधिकारी. यासाठी एकूण पदसंख्या तीनशे पन्नास आहे. एकूण वेतनश्रेणी जी आहे हे वीस ते बावीस तुम्हाला इथे भेटणार आहे आणि दहावी बारावी उत्तीर्ण आवश्यक असणार. त्याचबरोबर एम एस डब्ल्यू झालेलं पाहिजे. हे तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांचं तुमचं एम एस डब्ल्यू झालेलं आहे त्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण जास्त हा डिप्लोमा जास्त लोकांनी केलेला नसतो आणि वॅकन्सी खूप भरपूर आहेत असं म्हणता येईल, कारण तीनशे पन्नास काही कमी नाही आहे वॅकन्सी. पहा, इथे तुम्हाला दहावी बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि Master of Social Work M S W इथं या शाखेतून पदवी तुमचं झालेलं पाहिजे म्हणून दिलेलं आहे. आपला जिल्हा निवडा आणि सिलेक्ट करा. त्यानंतरची पोस्ट आहे शहर विस्तार अधिकारी. यासाठी तुम्हाला मुंबई शहर पाच, मुंबई उपनगर दोन, ठाणे चार, कल्याण चार, पुणे पाच, नागपूर पाच एवढे इथं वॅकन्सी आहे. तर ही होती आजची नवीन जाहिरात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. याबद्दल अजून तुमचा जिल्हा निवडा, तुमची वॅकन्सी पहा आणि डिटेलमध्ये माहिती काही कमेंट करून कळाली नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.